शेतकरी मित्रांनो, आता सर्वत्र पेरणीची लगबग सुरू झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात यावर्षी पाऊस पडणार आहे असा सर्वांचाच अंदाज आहे आणि नक्कीच ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन या पिकाची लागवड मोठ्या प्रमाणावर होत असते आणि यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात सोयाबीनची लागवड ही होत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर यावर्षी सोयाबीनची लागवड करणार असाल तर थोडं थांबा आणि हा व्हिडिओ नक्की बघा. रामराम शेतकरी मित्रांनो, मी विलास बेद्रे आणि आपण बघत आहात Active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची आता पेरणी किंवा लागवड सुरू झालेली आहे, तर ही लागवड किंवा पेरणी करताना काही बाबीचे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, पेरणी करताना आपल्या कळत न कळत काही चुका होतात आणि ह्या चुका झाल्यामुळे आपल्याला जे अपेक्षित उत्पादन असतं ते अपेक्षित उत्पादन होत नाही आणि यामुळे नक्कीच आपला उत्पादन खर्च वाढतो आणि उत्पादन हे कमी होऊन आपलं आर्थिक नुकसान हे होत असतं. त्यासाठी पेरणी करताना कोणत्या चुका आपण होऊ द्यायच्या नाहीत हे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर सोयाबीनपासून जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दोन ओळीतील आणि दोन पिकातील योग्य अंतर राखणे महत्त्वाचे आहे. योग्य अंतर जर आपण ठेवले तर योग्य प्रमाणात झाडाची संख्या ही राखली जाऊन आपल्याला अपेक्षित उत्पादन हे साध्य होऊ शकतं. अंतर जर कमी झालं किंवा जास्त झालं तर आपल्याला अपेक्षित उत्पादन हे साध्य होणार नाही, म्हणजेच आपलं उत्पादन हे कमी होईल. झाडाची संख्या कमी झालं तर उत्पादन कमी होऊ शकतं. त्यामुळे जमिनीनुसार आपल्याला ओळीतील आणि पिकातील अंतर ठेवणं हे गरजेचं आहे. आता आपली जमीन कशी आहे त्यानुसार आपल्याला हे अंतर ठेवणं महत्त्वाचं आहे. जर आपण योग्य राखलं तर एकरी झाडाची संख्या आपल्याला योग्य प्रमाणात ठेवता येते. तरचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे योग्य प्रमाणात बियाण्याचा वापर. शेतकरी मित्रांनो, आपण काय करतो, कधी कमी बियाणे टाकतो तर कधी जास्त टाकतो आणि यामुळे आपलं उत्पादनसुद्धा हे कमी जास्त होत असतं. योग्य बियाणं वापरायचं कसं, तर यासाठी आपल्या जमिनीच्या नुसार आपल्याला बियाण्याची निवड किंवा प्रमाण ठरवावं लागणार आहे. जर आपली जमीन भारी असेल, चांगली असेल तर आपण 25 ते 27 किलो बियाण्याचा वापर करू शकता. आपली जमीन जर हलकी असेल, मध्यम स्वरूपाची असेल तर 28 ते 30 किलोचा वापर आपण करू शकता. आता हा वापर आपल्याला बियाण्याच्या जातीनुसार निवडावा लागेल, म्हणजे उभाट वाढणाऱ्या जाती आणि फांद्या करणाऱ्या जाती यानुसार आपल्याला बियाण्याचा योग्य प्रमाणात वापर करावा लागणार आहे. आता हे झालं पेरणीचं. जर आपण BBFने पेरणी करत असाल तर आपण 22 किलो बियाणे वापरायला हवे आणि जर आपण टोकन पद्धतीने लागवड करत असाल तर आपण 12 ते 14 किलो बियाण्याचा वापर केला पाहिजे. आता सर्वात जास्त उत्पादन आपल्याला जर काढायचं असेल तर पेरणीपेक्षा आणि BBFपेक्षा जी पद्धत आहे ती टोकन पद्धत. टोकन पद्धतीमध्ये बियाणंसुद्धा कमी लागतं आणि इतर पद्धतीपेक्षा उत्पादनसुद्धा आपलं वाढीव येत असतं. टोकन पद्धतीमध्ये दोन रोपातील अंतर, दोन ओळीतील अंतर हे योग्य राखलं जातं आणि अंतर योग्य राखल्यामुळे झाडाची संख्यासुद्धा प्रमाणितच राहते आणि हवा खेळती राहून मोठ्या प्रमाणात पिकाचं भरण पोषण होऊन शेंगाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात येतं.
3 नंबरचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, जर आपण जे ट्रॅक्टरद्वारे किंवा बैलाद्वारे पेरणी करतो तर ती न करता आपण BBF पेरणी यंत्राने पेरणी करावी. मित्रांनो, मागील वर्षी पावसाचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे त्याचा उत्पन्नावर मोठ्या प्रमाणावर परिणाम झाला आणि त्यामुळे आपलं उत्पादनसुद्धा कमी झालं. जर आपण BBF पेरणी यंत्राने पेरणी केली तर ही अडचण आपल्याला येणार नाही, कारण पावसाचा 1 ते 2 ताण या पेरणी पद्धतीमुळे नक्कीच आपलं सोयाबीन सहन करू शकते आणि जे घटणारं उत्पादन आहे ते न घटता मोठ्या प्रमाणात जे आपण ठरवलेलं उत्पादन आहे किंवा जे सरासरी उत्पादन आहे ते आपल्याला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण BBF पेरणी यंत्राद्वारे पेरणी करतो त्यावेळेस साईडला 2 नाल्या पडतात आणि जर त्या 2 नाल्यामध्ये जे अतिरिक्त पावसाचं पाणी असलं तर पाण्याद्वारे नाल्याद्वारे वाहून जातं आणि जर कमी पाऊस असलं तर ते पाणी त्या नाल्यामध्ये साठून राहतं आणि त्यामुळे आपल्या सोयाबीनला ते पाणी ॲटोमॅटिक मिळत राहतं. त्यामुळे पाण्याचा खंड जरी पडला किंवा पाऊस अतिरिक्त जरी झाला तरी आपल्या सोयाबीनवर कोणत्याही प्रकारचा अतिरिक्त किंवा नुकसान असा फरक पडत नाही. उलटा आपल्याला BBF पद्धतीमुळं आणि त्या नाल्यामुळं फायदाच होतो. यानंतरचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, पेरणीसोबतच खताचा मात्रा देणे. या मागचा मुख्य उद्देश आहे की आपण खतामध्ये नत्र, पोलश आणि स्फुरद देत असतो. यापैकी पालाश आणि स्फुरद हे 2 घटक पिकाला लागू होण्यासाठी कमीत कमी 35 ते 40 दिवस लागत असतात. त्यामुळे आपण पेरणी करतानाच हे 2 घटक देणं महत्त्वाचं आहे. पोटॅश आणि स्फुरद जर आपण पेरणीसोबतच दिलं तर आपल्या पिकाची योग्य प्रमाणात वाढ होऊन मोठ्या प्रमाणात फुटव्याची निर्मिती होऊन आपलं उत्पादन वाढण्यासाठी मदत होऊ शकते. मित्रांनो, यानंतरचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे पेरणी. पेरणी करताना शेतकरी बांधवांनी अजिबात गडबड करू नये. ते 2 पाऊस झाला तर शेतकरी गडबड करतात आणि पेरणी करतात आणि त्यामुळेच आपल्याला दुबार पेरणीचं संकटसुद्धा उद्भवू शकतं आणि दुबार पेरणीचं संकट आपल्या शेतकरी बांधवासाठी परवडणारं नसून आर्थिक नुकसान करणारच आहे. त्यामुळे आपल्या शेतामध्ये किंवा भागामध्ये त्यामुळे 75 मिली ते 100 मिली दरम्यान जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत शेतकरी वर्गाने पेरणीची गडबड करू नये. एवढा जर पाऊस पडला तरच पेरणी करावी. याचा मुख्य उपयोग असा होतो की जर पेरणी केल्यानंतर पाऊस 1 महिना जरी आला नाही किंवा 1 महिन्याचा खंड जरी पडला तरी कोणत्याही प्रकारचं पिकांना नुकसान होत नाही. म्हणजे आपले पिकं हे त्यामुळे जमिनीत ओलावा असल्यामुळे तग धरू शकतात आणि त्याचमुळे शेतकरी वर्गाने पेरणीसाठी अजिबात गडबड न करता योग्य पावसाची वाट बघूनच पेरणी करावी. यानंतरचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, योग्य वाणाची निवड आणि त्या बियाण्याची बीज प्रक्रिया. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत सांगितलेले सर्व मुद्दे जर आपण केले आणि योग्य वाणाची निवड जर केली नाही तर ते निष्फळ ठरू शकतात. आता योग्य वाणाची निवड कशी करायची यासाठी आपण सविस्तर व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे आणि त्याची लिंकसुद्धा आपण या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ते जर आपण बघितलं नसेल तर नक्की बघा. आता योग्य वाणाची निवड करण्यासाठी आपण जमिनीच्या प्रकारानुसार वाणाची निवड करावी.
जमीन हलकी असेल तर लवकर येणारं सोयाबीन वाण निवडावं. जमीन मध्यम असेल तर मध्यम कालावधीमध्ये येणारं सोयाबीनचं वाण निवडावं आणि आपली जमीन जर चांगली आणि भारीची असेल तर उशिरा येणाऱ्या सोयाबीन वाणाची निवड करावी. यामध्ये वाणाची निवड करताना महत्त्वाचा घटक जो आहे, आपल्या परिसरामध्ये किंवा भागामध्ये जे विद्यापीठाने जे वाणं शिफारस केलेले आहेत शक्यतो त्याच वाणाची आपण निवड करावी. मित्रांनो, आपल्या भागामध्ये जे शिफारस केलेलं वाण आहे त्याच वाणाची आपण निवड करावी. इतर ठिकाणी जे वाणं आहेत तिकडे जास्त उत्पादन येऊ शकतं, पण आपल्या भागात येऊ शकत नाही. त्यामुळे आपण इतरांचं न बघता आपल्या भागामध्ये जे वाणं येतील त्याच वाणाची निवड करावी आणि जे काय आपण वाण निवडणार त्याची नक्कीच बीज प्रक्रिया करावी. बीज प्रक्रिया आपण रासायनिकसुद्धा करू शकता आणि जैविकसुद्धा करू शकता. तर आपण सोयाबीनची बीज प्रक्रियेसाठी एक व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तो आपण बघू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंकसुद्धा दिलेली आहे. बीज प्रक्रिया करताना आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. आपण हा वापर केला तर खोडकिडीचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीनवर होत नाही. मित्रांनो, या प्रकारे जर आपण नियोजन केलं आणि सांगितलेल्या बाबीची जर अंमलबजावणी केली तर नक्कीच आपल्याला मागील वर्षीपेक्षा या वर्षी उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होण्याची शक्यता आहे आणि उत्पादनसुद्धा वाढेल आणि उत्पादन खर्चसुद्धा कमी होईल. आणि आपलं तेच उद्देश आहे की शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन हे वाढलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि आपल्याला सांगितलेल्या बाबी योग्य वाटल्या का हे नक्कीच कमेंटद्वारे आपल्या शेतकरी बांधवापर्यंत कळवा. आणि आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.